हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही जातोय शेतामध्ये. तर माझा हा पहिलाच व्हिडिओ शेतामध्ये जाताना. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाऊया आपण शेतामध्ये. तर आता आम्ही आलो आहे शेतामध्ये आलो आहेत आता आणि आम्ही आता तिकडे पुढे जातोय थोडंसं आणि इथं कांदे काढायचे आम्हाला, म्हणजे राहिलेले कांदे आहेत ते. तर पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर आता शेतामध्ये आम्ही पोचलो आहे आणि जे कांदे काढलेले असतात, काही काही कांदे राहिलेले असतात, तुम्हाला माहिती असेल कदाचित, ते राहिलेले कांदेच आम्ही निवडायला इथं आलो आहे. भरपूर लेडीज होत्या. तर मावशीने मला फोन लावला का मी इथं कांदे काढते आणि संध्याकाळचे साडेपाच वाजले आणि किती छान दृश्य दिसते बघा सूर्यनारायण बुडताना. तर खूप छान वाटत होतं, वातावरण पण खूप छान होतं, थंड थंड गार गार. तर कसं उन्हाळ्याचे दिवस आहे, मग थोडंसं शेताबिताकडे गेलं का झाडं बिडं असतात, मग गार वाटतं. तर आम्ही गेलो होतो आणि भरपूर कांदे भेटले आम्हाला पण इथं. खाली दबलेले होते काही, शौर्य आणि इशू पण माझी लय मदत करत होते. तर दीड दोन का किलो कांदे मी पण गोळा केले आणि या बाकीच्या लेडीजने पण मावशीने पाच एक किलो कांदे निवडले. तर आता संध्याकाळ होत चालली, तर कांदे निवडून झाल्यावर ते आम्ही जाऊ घराकडे. घरी गेल्यावर तर करायचा स्वयंपाक वगैरे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, नाही स्किप करता. आता आमचे कांदे झाले निवडून आणि आम्ही आता इथं उभे आहोत मावशीची वाट बघत. मावशी पिशवीमध्ये कांदे भरत होते, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. आणि हे बघा, इशू जिकडे जाते ना तिकडे पाठीमागं मिरची लावलेली आहे आणि इथं शौर्य पण लय खेळत होता शेतामध्ये पण. तर आता घरी जायला निघालोय आम्ही, उभे आहोत इथं, कांदे वगैरे म्हणजे गोळा केलेले आहेत आणि घरी जायला निघालो आहोत. तर मावशी आली का लगेच घराकडे जायचं आहे आणि संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर चला मग व्हिडिओ बघण्यासाठी thank you. आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला तर त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. चला मग आता जाऊया घराकडे.